राजो पुरा नगर, अरे बा मस्ती, पुरा नगर हलू लागला रे आजू.
टेन्शन गेलेलं आहे.
पुरं टेन्शन गेलं ते. आम्ही आमचं आमचं जात होती गेलं, पुढं जाऊ नका म्हणे, जाऊ नका जाऊ, काय नका जाऊ, काहीच नाही, फक्त जाऊ नका म्हणे. आता कसं करू आम्ही? तरी चालतोय आम्ही आता पाहू. कांदा.
कांदा, मिरची.
तर जय श्रीराम गाईस. आता आम्ही चाललोय फिरायला नगरला, नगर आणि शिर्डी. आता वाजले चार वाजले, चार साडेचार. आता आम्ही बसलोय बसमध्ये. आम्ही जात होतो साध्या बसनं, पण तिथे एक पोरगा आलो, ते म्हणे भैया स्लीपर बस आहे म्हणे, लवकर सोडून देतो, झोपून जा म्हणे. आम्हाला वाटलं चला त्याची मदत करून टाकू, तर त्याच्यासाठी आम्ही स्लीपर बसमध्ये आलोय पहिल्यांदा. ते बसमध्ये जात नाही, साधं स्लीपर बसमध्ये बघू शकता. बस एकदम मोकणार, एकदम मोकणार. कधी जायचं स्लीपर बस जायचं. हो. हेलो गाइस, अभी हम आ चुके हैं नगर में. नगर का कौन सा तो भी बस स्टैंड है यहाँ पे. अभी देखते हैं कहाँ पे जाना है क्या नहीं. अभी चाय पानी करते, नाश्ता करते, फिर जाते हैं इसके कॉलेज पे. देखते हैं इसका पेपर क्या है, हमारे को कुछ पता नहीं आता. लगाते हैं कि इसको कॉल नहीं तो फिर मैप पे देखते हैं, फिर जाते. और ये हमारे आजू भाई पूरी तैयारी के साथ आए थे. आजो राजो पूरा नगर, अरे बा मस्ती, पूरा नगर हलू लागला रे आजू. हॅलो गाईस, आमचा मित्र आला हर्षल.
नगरला ना तो आवडलो आयला फोन करतो मला.
हा योगच मित्र आहे आमचा पुरा नगरमध्ये, जे की ते कामच आहे. आणि आम्ही पबजीवर भेटलो, आम्ही पबजीवर भेटलो होतो. पबजीवर एवढी चांगली ओळख झाली, भाऊ एका कॉलवर आला. तसं तर त्याचा भाऊ बी आमच्या ओळखीचा, म्हणजे आमच्या क्लासमध्ये होता. तर आता आलोय, आता चाललोय आम्ही पेपरला, ते घेऊन चालला आम्हाला. आम्ही चौघ आहे, गाडी एकच आहे. आता पाहू काहीतरी, एक तर बसनं जाऊ नाही तर मग गाडीवर जाऊ.
चला भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. हॅलो गाईज, चाललो आम्ही चौघ ग्लोबल सीट. भाऊकडून एक गाडी ऍडजस्ट नाही आली. आता आम्ही चाललोय, काही नाही, जवळच होतं.
दीड काय तीन चार किलोमीटरचं अंतर आहे म्हणून चाललोय आम्ही.
चाललो. हा,
त्याला करावं लागतं कधी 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 कधी
रोड भारी म्हणा.
रोड बा आमचे खड्डे गुड्डे, फुल खड्डे गुड्डे.
रोड तर लय भारी. मोठं आलं वाटतं त्याच्यात.
नाही नाही, फुल खड्डे आहे रोडला.
इकडे इकडे
आणि नाही आता भिजवा आलं आता वर खाली गाडी गाडी
करतो आम्ही चहा चहा नाश्ता करतो, जातो पेपरला.
चार असं पण चाललो ते येतो.
हा, येतो वापस येतो.
हा येतो. अरे अरे भिजवत भिजवत चाललंय साला डायरेक्ट. नाही भिजवत चाललंय लोक.
काय नेमकं आता ते समजत नाही आम्हाला.
तेच छत्री आलंय, फुल तेच छत्री आलेलं आहे. नाही का
पुरं टेन्शन नुसतं गेलं ते आम्ही आमचं आमचं जातवरती गेलं. पुढं जाऊ नका म्हणे, जाऊ नका जाऊ, काय नका जाऊ, काहीच नाही, फक्त जाऊ नका म्हणे. आता कसं करू आम्ही? आम्ही आता पाहू काय आलो आम्ही नाश्ता करायला.
चाललंय. मस्त मस्त गरम वडापाव आहे.
जवळ होते हॉटेल. वडापाव बागा यांचा कसायचा
वीस रुपयाचा वडापाव आहे पुरा.
वडा आला घेऊन पाव आला घे. नगरकरचं काही बी असं नगरकरांचं वडा बी आला की
क्वालिटी क्वालिटी सांग, क्वालिटी सांग, खाऊन बघ, क्वालिटी सांगू आपण. क्वालिटी चेक, क्वालिटी चेक करू आपण. निलेश शेठ ट्राय करा, ट्राय करा, क्वालिटी सांगा.
पण दोन पाव एक वडा अर्धा ठेवायचा याला वडा.
हा अर्धा करायचा तो, म्हणजे त्याच्यावर तोंडाला मिरची लावायची आणि कांदा खायचा. ट्राय ट्राय गरम गरम आहे का?
आमच्या इथं डायरेक्ट वड्यामध्ये ते पाव मध्ये ते वडा.
म्हणजे पावातच मिक्स करून देतं का टाकून? बरं पा मग आपल्या सोयीप्रमाणे इकडं मग कसं आहे आम तरी
बरं आहे.
बरं आहे.
हम्म. त्यात कचोरी दिसते.
बॅग कचेरी विसरायची म्हणजे
इकडं इकडं दाखव, इकडं दाखव, इकडं मला नाही कांदा
कांदा मिरची एकदम ओके.
बा.
चला बरं येते कोण टाइमपास मध्ये.
गाईस, तर नाश्ता गिस्ता झाला, मस्क्याला सोडला आम्ही पेपरला. आता ह्या आम्हाला कुठं तरी चालला घेऊन, काय माहिती कुठं घेऊन चालला.
इकडे आहे ना फिरण्याजोगं काहीच नाही. खरी गोष्ट पाहिली तर फिरायला जर जायचं म्हणलं तर गावात आहे, पण तिकडे जायचं म्हणलं तरी आता पॉसिबल नाही, कारण इथून आहे ते तीस किलोमीटर दूर.
नाही इकडं
आम्ही विचार केलाय, ठरवू काहीतरी, बघू काय होतं काही नाही.
गाडी आमच्या इथं जाऊ कुठं तरी बसू, दोन घंटे बसू.
संत्राचा वास यायला लागलाय एकट्याला आता. दोन घंटे आधी दिवस तर बसू आम्ही आता, बघू नंतर का नंतर पुढचं पुढं काय जसं ठरेल तसं पाहू.
हा, बनून राहा ब्लॉग मध्ये, लाईक करा.
सबस्क्राईब करा, शेअर करा, काय सगळ्यांनी करायचं.
हा, तर काहीच आम्ही आलो नगरला मस्त्याच्या पेपरला. तिथे एक गाव होतं, तिथं एवढा एवढा पाऊस पडलेला आहे की डायरेक्ट ते हे बघा, हे रोड आहे, या रोडाच्या वरून पाणी चाललं. आम्हाला जायचं होतं पलीकडं, पण हे पाऊस एवढा आहे की पुरे पुरे लोक इकडे थांबले वंचे.
तिकडे जातच नाही, डायरेक्ट हे गावात बंद आहे. तिकडच्या साईडला जायचं लय लांबून घुमून जावं लागतं. मी पहिल्यांदा आलो बहुत बाहेर, डायरेक्ट पहिल्यांदा. आपल्या संभाजीनगरला नसतं असं. बघू शकतो किती जोरात आहे डायरेक्ट. हे नदीचे पण ते पाणी एवढं नसतं, खालून जातं पाणी, आज रोडाच्या वरून जातं. हम्म. चल ना हर्षाना खेकडा पकडला ना, खेकडा किंग हर्षा. हर्षा इकडे बाय, खाऊन ना कोण कच्चं. काय जात आलो आम्ही डीमार्टला नगरच्या. बघू कसं आहे. पार्किंगला छोटी आहे, डीमार्ट बी छोटंच वाटतं. हा पार्किंग छोटी, आता बघू कसं आहे काय दिसतंय मध्ये चांगलं. बघूया कसं आहे काय. मध्ये आपल्याला अलाउड नाही व्हिडिओ काढायला, तरी काढू तरी बी आपण बघू काय होतं काय नाही. गाईस तर आलो आम्ही आता डीमार्टला, भेटलो आम्ही बाला. आता थोडी शॉपिंग करतोय. सोम सोमवारी व्हिडिओ घेतो, नाही तर सुशाला बी घेणार ना आम्हाला बी घेईन, काऊन की फोटो अलाउड नाही इथं. सुशा एकदा ऐकर, सुशा ऐकर.
आयडी आली की नाही? आयडी नाही आहे ना, लाडकी.
चला पडून घेऊ का? ऑटोमॅटिक. हॅलो बाई, आता आम्ही चाललोय शिर्डीला. तेव्हाची बस भेटत नव्हती, आता भेटली आम्हाला बस. आता डायरेक्ट शिर्डीला चाललोय. रात्र झाली आहे, किती वाजले? सात सात वाजले. आता चाललोय शिर्डीला. आता पाहू. तर फायनली आम्ही आलोय शिर्डीला. आता डायरेक्ट डीमार्ट जवळ उतरलोय. आता भेटू आम्ही आमच्या नवीन ऑफिसर बळीरामला. लय थकलोय पण आज पुरं ट्रॅव्हल करू करू पुरं थकून गेलोय. आज एका दिवसात दोन डीमार्ट पाहिले.
चांगलं बंद आहे काय?
बंद हो दहा वाजता होता ना रे बंद.
शिर्डीचं साडे नऊला होईल.
अरे जाय रे, डीमार्ट येऊ लागलं हे मला. चला हे बी डीमार्ट पाहून घेऊ कसं आहे काय. पार्किंग तर मोठी आहे, लाईटिंग बी चांगली आहे. हाईटला छोटं दिसतंय फक्त.
काय ते बा रूम, हा एक बेड आहे. आम्हाला दरवेळेस भारी रूम भेटून जाते यार, पण काही बी म्हणा, फक्त सातशे रुपयात पुरे पोरं, शंभर रुपये एका जणाला बेडचे रूमचे. बैर बैराम सरना ओळख काढली त्यांच्या हिशोबाने.
विषय नाही.
तेव्हा हे बेड आहे आमचा.
त्याच्यामध्ये पेट्रोल टाकलं ना त्याचं.
हॅलो भाई, तर आम्ही आलो आता हॉटेलवर. बायाला भेटलो होतो, डीमार्टला गेलो, थकलो होतो थोडं, त्याच बसून गेलो, थकलो होतो. आणि आम्हाला एक सरप्राईज भेटला आहे. हे हे बघा, हे हे डायरेक्ट शिर्डीला एंट्री मारली यांना. आम्हाला काय माहिती नाही, काही नाही. त्यांना तर सकाळी कॅन्सल करून टाकलं होतं, मग उठलं नव्हतं ते. आणि हो ना, डायरेक्ट शिर्डीला आला, आम्हाला माहितीच नाही, फक्त बाहेर माहिती होतं.
त्याला मी त्यांचं बोललो, त्याच्यामुळे मी आलो शिर्डीला.
आणि आम्ही आलो, मग ते मागून आले, त्यांना सरप्राईज बाळ म्हणे काय तरी सरप्राईज आहे म्हणे. म्हणता काय आहे, काय माहिती. आले ना डायरेक्ट बिना काही सांगता बिंगता.
डायरेक्ट
दोघं अचानक भयानक येऊन गेले.
आणि आम्ही सर, हा सर, हा भैया, स्टाफ नाही आता.
हा, हे बळे भाऊ आमच्या ऑफिस. आता आलो हॉटेलला, आता पाहतो जेवा गिवा काय आहे, इथं काय. आता थकलोय आम्ही, इथं आजचा ब्लॉग एंड करतो, उद्या भेटू आपण. चला टाटा टाटा, Bye bye.
अगं करू ना. पहिले मग रजा गिजा लागणार ना.
Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि उद्याचा ब्लॉग पहा. उद्या जाऊ आपण साई दर्शनाला. चला.